आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे भजी. आता पाऊस पडतोय, त्यातून गरम गरम भजी. तर इथे आहे ना मी पीठ घेतलेलं आहे. हा बेसनचा पीठ आहे, 250 ग्राम आहे. आणि पहिल्यांदा चालून घ्यायचं. इथे 1 ते 2 कांदा घेतलेले आहेत. कट करताना एकदम बारीक कट करायचं. एक हिरवी मिरची आहे. इथे लसूण घेतलेली आहे टेचून आणि अद्रक पण आहे त्याच्यामध्ये. इथे धना घेतलेले आहेत, हे पण टेचूनच घेतलेलं आहे. इथे जिरा आहे ना भाजलेला आहे आणि मिक्सरला पिसून घेतलेला आहे, तो चिमूटभर आहे. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, चिमूटभर काला मीठ आहे. इथे सफेद तिल आहेत 1 चमचा आणि इथे ओवा घ्यायचा. ओवा आहे तो हातावर आहे ना असा चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा पूर्ण टेस्ट ह्याच्यामध्ये उतरतो. हल्दी पावडर घेतलेली आहे अर्धी चमचा, तिखट लाल अर्धी चमचा आहे, काश्मीरी आहे, कलरसाठी घेतलेली आहे. आणि इथे चिमूटभर हिंग आहे, चवीनुसार कोथिंबीर आहे. पहिल्यांदा एकत्र करून घ्यायचं एकजीव. इथे पाणी टाकून घ्यायचं. पाणी पहिल्यांदा कमी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. इथे पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदा कमी पाणी टाकायचं. पूर्ण असं घट्ट मलायचं आणि याच्यात गाठी नाही राहिल्या पाहिजे पिठाच्या. इथं पूर्णपणे बघा मिक्स झालेलं आहे आणि आता इथे पूर्णपणे पीठ मळून घेतलेलं आहे घट्ट असा, आणि इथे आपण आता भजी बनवायची झालेला आहे. तर भजी बघा कशी सोरायची ती. आणि तेल आहे ना गरम करून घ्यायचा आणि गॅस स्लो करायचा. तुम्हाला जेवढी तेलात सोरायची तशी सोरा. कढई मोठी आहे, छोटी आहे, लोखंडी कढई घ्या, त्याच्यामध्ये छान भजी होतात. आणि स्लो गॅसवरच भजी फ्राय करून घ्या. इथे बघा पूर्णपणे एक 10 ते 12 भजी कढईमध्ये सोरलेली आहे. ही इथे आहे ना गोल भजी आहेत बघा, आणि अशी तेलामध्ये फिरवून घ्यायची आणि छान अशी फ्राय झाली पाहिजे गोल्डन कलरवर. आणि गॅस स्लोच ठेवा. इथे भजी बघा अशी गोल्डन कलर आला पाहिजे, ब्राऊन कलर आला पाहिजे आणि आतून पण पूर्णपणे शिजली पाहिजे भजी. आणि अशी भजी आहे ना तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची पूर्णपणे. इथे बघा कलर गोल्डन झालेला आहे. आता इथे आहे ना आपण 1-2 मिनिटांनी भजी काढून घ्यायची. ते भजी काढून घ्यायची. बघा कलर बघा एकदम सुरेख आलेला आहे.
इथे पूर्णपणे भजी फ्राय करून घ्यायची. इथे बघा, भजी अशी टाकायची. बघा, एका वेळेस 10 ते 12 भजी टाकायची आणि ही भजी लय टेस्टी असतात. बघा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुम्ही भजी अशी बनवा. पाऊस पडतोय, पावसातून गरम गरम भजी आणि तुम्ही कमेंट करा कशी भजी झाली ती. ना माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. इथे पूर्णपणे तेलामध्ये भजी टाकलेली आहेत. इथे आता फ्राय करून घ्यायची गोल्डन कलरवर. तुम्ही याच्याबरोबर चहा घ्या गरम गरम किंवा केचप बरोबर खा. इथे बघा, पूर्णपणे अशी भजी गोल्डन झालेली आहे. तर आता इथे काढून घ्यायची पूर्णपणे. नाही, या भजीला पूर्णपणे तेल लागतच नाही, एकदम सुकी सुकी होतात आणि खूप लवकर होतात, वेळ लागत नाही. इथे पूर्णपणे भजी फ्राय झालेली आहे. इथे बघा, पूर्णपणे भजी झालेली आहेत आणि त्यांना तेल पण नाही आहे, पूर्ण सुकी सुकी आहेत. आणि अशी गरम गरम भजी, त्याच्याबरोबर तुम्ही हिरवी मिरची घ्या, नाही तर केचप घ्या, नाही तर चटणी, हिरवी चटणी, चहाच्या बरोबर पण छान. मी इथे केचप घेतलेला आहे, छोटी मुलं आहेत तेव्हा. तर इथे कांदा भजीचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.